नवीन चॅनल खोललाय आणि व्ह्यूजसाठी परेशान आहात? तर परेशान व्हायचं नाही, काळजी करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही. मी तुम्हाला ट्रिक सांगेल, आयडिया सांगेल. सबस्क्रायबर पण वाढवायचेच, वॉच टाईम पण पूर्ण होणारच आणि तुमचं चॅनल मोनेटाईज होणारच आणि यूट्यूबकडनं तुम्हाला पैसे भेटणारच. तर मित्रांनो नमस्कार, मी Netaji chavan. आता वेळ न वाया घालता व्हिडिओला सुरुवात करतो आणि तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, पहिलं हे लक्षात ठेवा की तुम्हाला हिंमत हारायची नाही, प्रयत्न सोडायचा नाही आणि तुम्हाला जे करायचं हे काम, यूट्यूबवरती काम, ते रोज करत राहायचं आणि रोज प्रयत्न करत राहायचं. व्ह्यूज किती काय येईना, टेन्शन घ्यायचं नाही. आता मला सांगा, तळ्यामध्ये जर पाणी सुरुवातीला भरतं, तळं लगेचच भरतं का? नाही. तर तळं कसं भरतं? हळूहळू हळूहळू, स्टेप बाय स्टेप. त्याचप्रमाणे तुमचा पण हळूहळू हळूहळू यूट्यूबवरती खूप सारे सदस्य वाढणार आणि तुम्ही पण खूप सारे पैसे कमवू शकणार. यूट्यूबवरती तुम्ही हे काम, मी जे सांगतो आता रूल्स, तशा प्रकारे जर काम केलं तर तुम्हाला नक्कीच यश भेटणार. तर आपण पण काय मित्रांनो, आपल्याकडं पण काही चांगला असा स्मार्टफोन नाही आहे, तर आपल्याला फोनची चांगली अशी गरज नाही आहे. फक्त कंटेंट चांगला आणि क्वालिटी चांगली ठेवायची मित्रांनो. तर आपण व्हिडिओमध्ये जो बोलतोय तो अगदी योग्य बोलायचं, खरोखर बोलायचं, म्हणजे का लोकांना आवडलं पाहिजे. उगाचच इकडल्या तिकडल्या बाता करायच्या नाही. तर चला, व्हिडिओ आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मित्रांनो, तुमच्याकडे हवा आहे यूट्यूब चॅनल चालवण्यासाठी एक मोबाईल, आणि ते तर तुमच्याकडे आहेच, ज्यातून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघताय. तर मित्रांनो, मोबाईल तर आहेच, त्यामध्ये तुमची ईमेल ID open केलेली असावी. तर ओपन तर केलेली असणारच. तर मित्रांनो, त्याच्यानंतर जायचं आपण कुठे? आपल्या कॅमेरामध्ये, आणि तिथून करायचं व्हिडिओ शूट. व्हिडिओ मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ भरायचा, मोबाईल आडवा पकडायचा लॉंग व्हिडिओ करताना. आणि त्याच्यानंतर तुम्हाला समजा एकाच व्हिडिओमध्ये दोन बाजू दाखवायच्यात, जसे की फ्रंटची एक आणि बॅकची एक, तर तुम्ही कॅमेरा बंद करून परत चालू करू शकता, कॅमेरा बॅक करून, आणि त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता. आणि तुम्हाला त्या एडिटिंगचं जरी माहिती हवी असेल ते मला विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ शूट करून व्हिडिओ अपलोड करा आणि ढेर सारे पैसे पण कमवा. मित्रांनो, आपण विचार करतोय की नाही चांगलं आहे हो, चांगलं आहे, खूप चांगलं आहे, तुम्ही कंटिन्यू काम करत राहा तर होत राहणार. आणि टेन्शन घ्यायचं नाही, बिलकुल काळजी करायची नाही. वाढणार सबस्क्रायबर पण वाढणार, व्ह्यूज पण वाढणार आणि तुमच्या मनासारखंच होणार. टेन्शन घ्यायचं नाही, लाजायचं नाही, काय नाही. कॅमेरा आता आपल्याला काय, आपल्याला असं समजायचं आपण आपल्याशी बोलतोय, कॅमेराकडे बघायचा आणि बोलायला सुरुवात करायची आणि जे काय आपल्याला दाखवायचं ते दाखवायचं. हां, आणि मित्रांनो, जास्ती तर कसं आहे माहिती आहे का, काय होऊ ना होऊ, आपण सुरुवात अशी करायची, आपण डायरेक्ट पैसेच कमवू या विचारानं नाही करायची, आपण टाइमपास म्हणून करायचा. हां, आणि वॉच टाईमचं तुम्हाला मी सांगतच जाईल, तुम्ही मला विचारा, मग तुम्ही कमेंट टाका, मी सांगेल कसं वाढवायचा वॉच टाईम ती. हां, आणि सबस्क्रायबर वाढवण्यासाठी शॉर्ट व्हिडिओ टाकणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर त्यामुळे दिवसातून एक दोन तरी शॉर्ट टाकत जावा. हां, म्हणजे त्या शॉर्टमुळे तुमच्याकडे सबस्क्रायबर वाढतात. एका शॉर्टला एक दोन चार सबस्क्रायबर तर नक्कीच वाढतात आणि चांगलाच व्हायरल झाला 20-30 पण वाढू शकतात. हां, माझे कधी कधी 150-200 पण वाढलेले एका व्हिडिओने, असे वाढतात. तुम्हाला मी खूप चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करेल. इथून पुढं मी चांगले चांगले तुम्हाला अशाच प्रकारे व्हिडिओ बनवेल. आणि आपलं कसं साधंसुधं गावरान भाषेतच असतंय सगळं. हा, समजतंय पण तुम्हाला समजतंय ना? समजत असेल की? हां हां. तर मित्रांनो, आता ना तुम्ही मला पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवायचा आहे तो सांगा, मी त्यावरती बनवेल. म्हणजे यूट्यूबच्या कोणत्याही प्रॉब्लेम असू द्या, मला विचारा, मी सांगेल. हां, आणि चला मग, तुमचा हा भाऊ आता जातोय की आंघोळ वगैरे करायची आहे. आंघोळ पण नाही केलेलो मी, लांब येऊन व्हिडिओ बनवावा लागतोय. मित्रांनो, तुमच्या घरात जर लहान लेकरं वगैरे असतील, त्यांची एक एक क्लिपा घ्यायच्या, टाकायचं व्हिडिओ. म्हणजे का माहिती का लहान लेकरांचं आपल्याकडे आठवणी राहतील की. हां, बरोबर आहे का नाही? आपलं त्यांचं लहानपण आपण कॅमेऱ्यात कैद करू शकतो ना. आता माझंच समजा, माझं आहे का काय लहानपणीच्या आठवणी? नाही. माझ्याकडं फक्त काय आहेत? फोटो. हां, फोटोच असतात, ते पण सापडत नाहीत हो, तेव्हा उंदरानं वगैरे कापलेले असतात, त्यामुळं व्यवस्थित फोटो पण सापडत नाही. त्यामुळं व्हिडिओ शूट करत राहायचं लहान लेकरांचं, तुम्ही त्या पण करू शकताय. आणि व्हिडिओ तुम्ही काय काय चुका करू नका, मी पुढच्या व्हिडिओत सांगतो आता. तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हां, जाऊ का आता? हां, बाय.